मस्त आहे ना? सकाळी सकाळी गेटमधून गाडी बाहेर काढली की समोर समोर दर्शन, मन एकदम प्रसन्न होऊन जाईल. आता किती मूर्ख आहे, आता ह्याच्यावर ते उडून जाय, आता काय बोलणार आहे, असे लोक आहेत ना. जेव्हा जॉबवरून निघतो आपण घरी आणि आपल्या गाडीला बघितलं ना की तो आनंदच वेगळा असतो, है ना. मला तर भारी वाटतं साला गाडीला बघितलं की. एवढं थकलेलो होतो आज, कंटाळलेलो होतो, पण जसं गाडीला बघितलं ना, हा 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 काय सांगू, काय झिगझॅग टाकली यार गाडी. Mic check, mic check. नमस्कार मंडळी, मी ऋषी पवार पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ride With Pawar. हा, आज शुक्रवार आहे आणि मला ऑलमोस्ट लेट झाला आहे. मी भरपूर दिवसानंतर माझ्या कम्फर्ट झोनमधून बाहेरमधून बाहेर निघून व्लॉग बनवतो आहे. जायचं ऑफिसला, वाजलेत दहाला दहा मिनटं आहेत. शिफ्ट आहे साडेनऊची. ॲक्च्युली आज उठायलाच झालं नाही. मस्त नवरात्रीचे वगैरे गाणे लागलेत बाजूला, प्रसन्न होतं सकाळ सकाळी ऐकून. गाडी ठेवले कोल्ड स्टार आपली डॉमी, खूप खराब झाले. आता बघूया शनिवार रविवार धुतो, वॉशलाच घेऊन जातो, म्हणजे कसं टेन्शन नाही. पावसाचं टेन्शन असायला, जेव्हा धुतो तेवढा पाऊस पडतो. बाकी सर्व तुम्ही मजेतच असाल, मजेतच असलं पाहिजे. ऑलरेडी टीमला इन्फॉर्म केलं की मला लेट होईल. आता ट्रॅफिकचं कसं काय माहीत नाही, हा आहे सात आठ मिनटावरती, पण अर्धा तास होतो साला जाईपर्यंत. माहीत नाही माझा कॅमेऱ्याचा अँगल अँगल वगैरे बरोबर आहे का. गाडी तोपर्यंत पुढे घेऊन घेतो. या लोकांची काय सकाळ सकाळी लफडी झाली होती की काय. चला असो, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. छोटू साईडला उठ, चल. तुम्हाला आमची देवी दाखवतो, एकदम प्रसन्न वाटेल तुम्हाला बघितलं की. आई आशीर्वाद असू दे, सुखी ठेव. मस्त आहे ना? सकाळी सकाळी गेटमधून गाडी बाहेर काढली की समोर समोर दर्शन, मन एकदम प्रसन्न होऊन जाईल.
सुरमा सकाळ सकाळी ते गाणं आहे ना, दुर्गे दुर्गड भारी, वाह अलग लेवल आहे. अरे देवा, लेट झाला. आणि हे काय रे, रस्त्यांची ना हालत खूप खराब आहे आमच्या इथे, खूप म्हणजे खूपच. ॲक्च्युली ना व्हिडिओ बनवायचं म्हणजे व्लॉग बनवेन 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 आणि ना कम्फर्ट झोनमध्ये जातो यार माणूस, खरंच बेकार आहे कम्फर्ट झोन. जय श्रीराम, जय हनुमान. तो जो कम्फर्ट झोन आहे ना त्यातून बाहेर निघणं खरंच खरंच गरजेचं आहे. आता बोलता ना कम्फर्ट झोन किल्स you, बरोबर आहे ते. ॲक्च्युली मागच्या हप्त्यामध्ये पण बिझी होतो भरपूर, म्हटलं कसं करायचं काय. हैदराबादला वगैरे सुद्धा मी गेलो होतो कंपनीच्या बिझनेस ट्रॅव्हल्सने. बिझनेस ट्रॅव्हल होती, थोडं कंपनीचं काम होतं त्याच्यामुळे तिकडे गेलो. मी बनवणार होतो म्हणजे माझा असा नॉर्मल व्लॉग, पण नंतर म्हटलं आपला मोटो व्लॉगिंग रिलेटेड संबंध आहे चॅनलशी, त्यामुळे असे डेली व्लॉग करून अर्थ नाही आहे. काय माहिती लोकं काही जण ज्ञान द्यायला येतील कमेंट्समध्ये वगैरे. हां तर म्हटलं व्लॉग बनवूया, पण ते ॲक्च्युली बरोबर नाही आहे, तर मी नाही केला व्लॉग. मग त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मी गोरे I think मला वाटतं माझा ला लास्ट व्लॉग आहे तो गोरेगावचा, आरे कॉलनीचा. त्याच्यानंतर मी व्लॉगच नाही केला, एकसुद्धा व्लॉग नाही केला. I think मला वाटतं त्याला झाले असतील पंधरा दिवस झाले असतील. पंधरा दिवसानंतर आज व्लॉग. पहिलं कसं होतं, जेव्हा नवीन नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला तेव्हा कंटिन्यू व्लॉग करायचो. म्हणजे शनिवारचा माझा एक फिक्स डेली ऑब्झर्वेशनचा व्लॉग असायचा. तुम्ही जर बघितला असेल तर माझा डेली ऑब्झर्वेशनचा एक फिक्स व्लॉग असायचा. आता तो कम्फर्ट झोन कम्फर्ट झोनमध्ये गेलो मी. पण नाही, आता मी ठरवलं आहे आजपासून की माझा शुक्रवारचा एक व्लॉग, शुक्रवार नाही समजा आजच आजच जर मी व्लॉग अपलोड केला, एडिट केला, तर मी शुक्रवारी व्लॉग, शुक्रवारचा शनिवारी व्लॉग टाकणार एव्हरी सॅटरडे. आणि केलं पाहिजे यार. आणि धन्यवाद पाचशे सबस्क्रायबर केल्याबद्दल तुमच्या लोकांचे सर्व, तुम्ही आमचे माझे मायबाप, तुमच्याशिवाय हे पॉसिबल नाही आहे ही गोष्ट. असाच आशीर्वाद आणि असाच सपोर्ट तुमचा तुमच्या राईड विथ पवारवरती या चॅनलवरती आपल्या असू द्या. आणि सजेशन्स नेहमी मी सांगतो, सजेशन्स देत जा, तुमच्या सजेशनशिवाय काही होणार नाही.
आणि रायडिंगचा अपडेट द्यायचा म्हटलं तर पुढच्या महिन्यात जी आपली राईड जाणार होती मालवण राईड, ती कॅन्सल होऊन आता चालली आपली आहे ओंकारेश्वरला. ओंकारेश्वरचा जे ज्योतिर्लिंग आपला आहे तिकडे जाणार आहोत आपण. आहेत आपले आदित्य वगैरे आहे, सौरभ आहे, त्याच्यानंतर कुणालचं अजून तळ्यात मळ्यात आहे. कुणालचं काय माहिती नाही येणार आहे की नाही येणार आहे. कुणाल म्हणला म्हणाला मला की दादा माझं नक्की नाही आहे, म्हणजे मी येईन की नाही येईन ते. तर let's see आता डीप कसं काय ते. पण आम्ही सहा सात जण तर आहोत, म्हणजे सहा बाईक आहेत आपल्या. आज तरी बरं आहे, न तर इथून हायला हालत एवढी खराब आहे ना ह्या ह्या रस्त्याची, खूप हालत खराब आहे रस्त्यांची. सुटला सिग्नल. तर आम्ही चाललो आहेत मध्य प्रदेश. <laughs> काय झिगझॅग टाकली यार गाडी, <laughs> एवढी मोठी डॉमिनार, एवढी हेवी गाडी पहिली जाम फाटायची या. आता आता जरा म्हणजे आता ठीक आहे. आता ऑब्व्हियसली मी तिला दोन वर्षापासून ओन करतोय, तर थोडी हातात बसली आता चांगली, अच्छी खासी बसले. चला काका, शिव्या द्यायच्या नाही व्लॉगमध्ये, कंट्रोल. तर हां, तर अपडेट होता असा की आपण चाललो आहोत एम पीला आणि राईडचा डेट आहे काहीतरी शेड्यूल आहे twenty three twenty third October, म्हणजे तेवीस ऑक्टोबरला आपण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस अशी चार दिवसाची आपली ट्रिप असणार आहे. तर let's see कसं काय ते. त्याच्या अगोदर मला माझं टॉप बॉक्स वगैरे चेंज करायचं आहे. माझ्या टॉप बॉक्सचं लॉक तुटलं होतं मागे जेव्हा मी भंडारदाराला गेलो होतो तेव्हाच. ए जी एसवाला A S G sorry A G S बोलतो आहे, ए एस जीवाल्यांना मी मेसेज केला होता, तर ते म्हणाले आमचा सपोर्ट असा नाही आहे, तुम्ही तुमच्या लोकल मेकॅनिकले वगैरे दाखवा आणि ते रिपेअर करून घ्या. त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम ए एस जीचे टॉप बॉक्स वापरणार नाही आहे मी. मोठा ब्रँड आहे, नामांकित ब्रँड आहे, पण सपोर्टच्या बाबतीत बरोबर नाही आहे. बेसिक त्यांचा व्हॉट्सॲप चॅट सपोर्ट आहे. दादा असं मध्येच उभं राहणार आणि हात दाखवणार तर कसं होणार.
तर आपली झालेली आहे सोलिटियर पार्कमध्ये एंट्री. हे लोक जाम पहिले मला अडवायचे, आता नाही अडवत कोण कोण. कधीतरी आवाज उठवणं गरजेचं असतं ना, तसंच काहीतरी केलं मी. मजा येईल मला. आपल्या फॉगलाईट वगैरे पण लावायचे आहेत गाडीला, फॉगलाईट लावायचे आहे, थोडं मॉडिफिकेशन वगैरे करायचं आहे. माझे जे जे मी माझ्या रेड रेडसारखी जे आपलं स्टिकरिंग केलेली आहे गाडीला सर्वीकडे. ॲक्च्युली डॉमिनार तुम्हाला माहीत आहे मिळत नाही, पूर्ण ड डल ब्लॅकमध्ये मिळते. आणि जे काही केलं आहे ते मी सर्व केलं आहे ते माझ्या ह्याने माझ्या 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 चॉईसप्रमाणे केलेलं आहे. तर मला ते काही काही ठिकाणी निघालेलं आहे. आता पाऊस होता त्यामुळे आपल्याला करता नाही आलं. आता पाऊस मला वाटतं गेलाच जमा आहे, तर करेन मी एक व्हिडिओ बनवेन त्यासाठी, एक मस्त एकदम डेडिकेटेड. तर तुम्हाला आयडिया येईल आपल्या डॉमीचा लुक कसा होणार आहे. तुम्ही मला सजेशन देऊ शकता की मी रेडच्या जागी दुसरा कोणता कलर वापरू शकतो का, यूज करू शकतो का. सध्या तरी माझा रेडच प्रिफरन्स आहे, पर सजेशन्स द्या आणि मला सांगा कोणता कलर चांगला वाटेल अजून तिच्यावरती, ब्लॅक आणि अलग अलग म्हणजे दुसरा कलरचं कॉम्बिनेशन. चला आपली पार्किंग आली. ॲक्च्युली मला झाला आहे जाम लेट, दहा वाजले म्हणजे ऑलमोस्ट, पण ठीक आहे, कंपनीत आपल्या बरं आहे, काही इश्यू नाही आहे टायमल टायमिंगशी रिलेटेड. आणि माझ्या बॉसलासुद्धा सांगितलेलं आहे मी. तर भेटूया आता ऑफिस सुटल्यानंतर.
Eight hours later.
I am back मंडळी. किती बरं वाटतं ना असं जॉब करून सकाळी मस्त की आठ तास आपलं जायचं, कामावरून येताना म्हणजे कामावरून घरी जायच्या वेळेला आपल्या गाडीला बघायचं. <sighs> डॉमिनार खूप खराब झाली यार माझी गाडी. पावसामध्ये मध्ये पाऊस वगैरे पडला ना, त्याच्यामुळे थोडं जरा तिचं हे झालं आहे. बट असो बोलतात ना, जॉबवरून जॉबवरती असताना खूप कंटाळा येतो आणि जेव्हा जॉबवरून निघतो आपण घरी आणि आपल्या गाडीला बघितलं ना की तो आनंदच वेगळा असतो, है ना. मला तर भारी वाटतं साला गाडीला बघितलं की. एवढं थकलेलो होतो आज, कंटाळलेलो होतो, पण जसं गाडीला बघितलं ना, हा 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 काय सांगू, तिला असं गार्डन गार्डन झालं. तुम्हाला कधी असं होतं की ना तुमच्या बाईकला बघून, मला नक्की सांगा. करूया कोल्ड स्टार्ट तिला.
हा आवाज आवाज, हा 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 हा, कान तृप्त झाले होते ग तुझे आवाज ऐकायला. आज खूप काम होतं, वर्क प्रेशर भरपूर होतं आज माझ्यावरती, कंटाळलेलो होतो. असं वाटत होतं कधी घरी जातोय, कधी खाली जातो ऑफिसमधून आणि कधी माझ्या डॉमिनरला भेटतोय. बघितलं की ते भारी वाटतंय. कॅमेराचा से अँगल बरोबर आहे ना, असला पाहिजे ना, तर प्रॉब्लेम व्हायचा साला. व्हिडिओ बनवेन मी आणि काहीतरी वेगळंच दिसायचं. चलो, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. पावसाचं वातावरण कडक होतं पण आता माहीत नाही पडेल की नाही, पडला तर झालं. एक नंबर तुझी कंबर है, चाल शेकी शेकी है तुझे सुंदर तुझं टेम्पर. ऑफिसचा पड नाही पडणार वाटतं पाऊस, वाटत तर नाही पडेल मला, पडला तर पडला, एवढं काय मूर्ख साला. घरी जायचा वेगळाच आनंद असतो ना, आणि बाईकवरून जायचं म्हटलं तर आहा अजून मजा येते. वा, कसा मूर्खासारखा उभा राहिलाय. काय आलं काय आलं हा काय काय बोलतोय? अरे मग साईडला उभा राहा ना, मूर्खासारखा मध्ये उभा राहिलाय हा, त्याच्यावरचा मूर्ख. एक एक बावळट आहे. मुंबईत गाडी चालवणं म्हणजे भाई लय मोठा टास्क. हम्म घाई सर्वांनाच असते, कोणाला घाई नसते. हा रस्ता एकदम पाच मिनिटाचा माझ्या घराचा, पण बोलतात ना एवढं ट्रॅफिक, बाप रे. ट्रॅफिकचा प्रश्न नाही आहे, लोक रूल नाही पाळत, तेच एक चुकी आहे.
पेट्रोल भरायचा होता, उद्या भरेल. ॲक्च्युली ते ना हे जो साईन लावलं इथे राईट साईडचं, ते लेफ्ट साईडला असं मोठं कुठेतरी बोर्ड लावला पाहिजे की इथून बाबा गाडी अलाउड नाही आहे, फोर व्हीलर वगैरे, private vehicles not allowed. But नाही, ते नाही होऊ शकत. आज भरपूर प्रेशर होता, वर्कलोड. एक एक चार चार पाच पाच टास्क होते एक साथ. हम्म चला सिग्नल सुटला. आता किती मूर्ख आहे, आता ह्याच्यावर ते उडून जाय. आता काय बोलणार आहे, असे लोक आहेत ना. आता ह्यांना कोणती शिवी देऊ सांगा, आता का शिवी देणार नाही माणूस, एवढी घाई असते. आम्ही शिवी नाही दिली बाबा, आता तोंडात लाखातली शिवी आलेली, पण जाऊ दे बोललो. बोललो बावळट आहे ते बावळटच राहणार. एक फोर व्हीलर घेतात ना चार चाकी गाडी, तर चार अक्कल पण देवाला द्या, घे, चार अक्कल पण लोकांनी घेतली पाहिजेत, सिरियस सांगतो. आता आपल्याला घ्यायचं आहे राईट. तरी आज आहे ना एवढी गर्दी वगैरे दिसत नाही आहे, मे बी मला वाटतं सुट्टीवरती वगैरे असतील. आज खूपच गर्दी कमी आहे, आता खूप जास्त ट्रॅफिक असतं. मे बी मी निघालो असेल टाईम लवकर निघालो तर नाही, नाही लवकर तर नाही निघालो मी.
आमच्या इथला एक रस्ता कधी तयार होणार काय माहिती नाही. खूपच रस्त्याची हालत खराब झाली. कधी कधी असं वाटतं कॅमेरा इथेच असं माउंट करून ठेवावा, मस्त रोज व्हिडिओ बनवायचे इन्स्टावरती टाकायला, पण आळस आळस तर भरपूर आहे मला. नाही, आता कम्फर्ट झोनमधून बाहेर यायचं. आता व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत, व्हिडिओ हे यूट्यूबवरती यायलाच पाहिजे. लडाख हे आमचं लडाख. पाणी नाही भरलं म्हणून ठीक आहे, पाणी भरल्यावरती तर काय बघायला नको, ते खड्डे बिड्डे कसे दिसतात. अंबे माते की जय. हा, आपण आलो आहोत आपल्या घरी. कशी लावले सायकल? आडा कोण लगाता है सायकल? एक
अरे साइकिल तुम लोग कैसा लगाते हो?
ऐसा आड़ा ऐसा कोई लगाता है क्या? आ हा, असो, सायकल पडली यार माझी, त्याची माझ्यामुळे वाटतं. हां, आपली गाडी तर लागली.
तर मंडळी, व्लॉगचा एंड तर काय कर कसा करू तेच कळत नाही आहे. सायकल पडली. ॲक्च्युली मी ती नीट लावत होतो, पण ती पडली सायकल. त्यांनी लावलेलीच उलटी, तर काय करणार? तर ऑलरेडी जागेचा आमच्या इथं प्रॉब्लेम आहे. दिसतं तुम्हाला किती जागेचा प्रॉब्लेम आहे, मॅनेज करावं लागतं. आता गाडी मी कशी लावले. असो, माणसं काय सुधारणार नाहीस, प्रत्येक ठिकाणी अशीच आहेत, निर्लज्ज आहेत माणसं. तुम्हाला माझा व्लॉग कसा आवडल्यास आवडला असल्यास तर आपला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. एक लाईक ह्या डोमीसाठी करा आपल्या, आणि असा सपोर्ट करत राहा. नवीन नवीन व्हिडिओ लवकरच टाकत राहीन. आणि मी आता म्हणालो ना जसं व्हिडिओमध्ये की मी व्हिडिओ टाकत राहणार आहे, तर आता माझे व्हिडिओ येतील. प्लीज तुमचा सपोर्ट असू द्या आणि स्वतःची काळजी घ्या. हेल्मेट घाला, हेल्मेट घालायला विसरू नका. Ride safe, bye bye, take care. Jai Hind, Jai Maharashtra.